आणि मतदान जेव्हा आपण करू त्यावेळी आपल्याला काही प्रश्न स्वतःला विचारायचे आपल्याला विचारायचं आहे की आजपर्यंत जे सरकार होता महाराष्ट्रामध्ये तो सरकारच्या धोरणाचा परिणाम आपल्या जीवनावर काय झालेला आहे आपण प्रश्न विचारावा की आपल्या उत्पन्नापेक्षा आपला खर्च जास्त आहे ते कमी आहे आपण प्रश्न विचारा की आपली आई बहीण बायको मुलगी सुरक्षित आहे का की आपल्याला भीती आहे त्याच्या सुरक्षेच्या बाबतीत हा प्रश्न आपण अवश्य विचारा जेव्हा आपण मतदानाला रह जाणार आहेत आपण विचारा स्वतःला कि जेव्हा आपण पोलीस स्टेशन मध्ये जातो तक्रार द्यायला तेव्हा आपल्याला न्याय मिळतो का खरोखर सिफारिश ये आपले आ, आपन जे वा मदे की कोणाची शिफारिश येते आणि त्याप्रमाणे आपल्याला वागणूक मिळते आपण जेव्हा तहसीलमध्ये जातो किंवा आपण कलेक्टर ऑफिसला जातो किंवा कुठल्याही कार्यालयामध्ये आपण जातो जाती प्रमाणपत्र काढायला किंवा आपण सात बारा काढायला किंवा कुठलाही छोटा मोठा आपला काम आहे तर पैसे दिल्याशिवाय आपला काम होतोय का हा आपण विचारा स्वतःला आपण हा विचारा की आपल्या ह्या गावामधून किती ऑफिसर निर्माण झालेले आहे एखादा ऑफिसर आहे डेप्युटी कलेक्टर आहे कलेक्टर आहे आहे का निर्माण झालेला कशाला आहे आपल्याकडे शिक्षणाची सुविधा आहे बरोबर चांगली शिक्षण सुविधा आहे का आपला रुग्णालय चांगलं आहे का इथे आपल्याकडे चांगली वीज निर्मिती होते पाणी मिळते सोयाबीनला कपासाला भाव मिळते की आत्महत्या करण्याची वेळ येते आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात का मला असं कळलं की बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात होत आहे एकशे एक, एक आत्महत्या झाले या सहा महिन्यात कृषी मंत्र्यांच्या जिल्हा आणि इथे आत्महत्या सगळ्यात जास्त कशामुळे आता आपण बोलत होता की पीक विमा नाही आपल्याला जे नुकसान भरपाई आहे ते नाही कुठलाही आपल्याला न्याय मिळत नाही कुठेही आपल्याला जे सरकारने आपल्यासाठी केलं पाहिजे ते काही होत नाहीये तर आपण हा या सरकारला मतदान कशाला द्यावं हा जरूर आपण आपला स्वतःला विचारा जेव्हा मतदान करायला जाणार कारण भरमसाठ पैसा आपल्याकडे येतो आपल्या भावनाशी खेळ होतोय आणि आपण त्याच्यात कन्फ्यूज होऊन जातो पण खरोखर स्वतःला विचारा की शासनाचं काम काय असते शासनाने काय केले पाहिजे आणि फक्त इथे गुत्तेदारी टक्केवारीसाठी जर शासन चालत असल गुंडगरी आणि गुन्हागारी वाढत असल तर मग आपल्याला या सरकारला बाजू करणं आवश्यक आहे काम केलेला आहे लोकसभेच्या वेळी आपण एक चांगला प्रामाणिक उमेदवार आपण निवडून दिलेला आहे जे काय भीती होती आपल्या मनामध्ये ते दूर करून आपण समोर आले एक झाले आणि मतदान केलं आणि आपल्याला चांगला खासदार मिळालेला आहे महाराष्ट्राने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे सगळं जे जातीपातीच्या लोकांना विभाजन करण्याच्या लोकांच्या ह्या धोरणाला नाकारलं महाराष्ट्राने नाकारला या सगळ्या राजकारणाला आणि महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी आपण बत्तीस खासदार निवडून दिले कशाला निवडून दिले कारण महाराष्ट्राच्या धोरण हे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर यांच्यावर चालणारा आपला धोरण आहे आपल्याला हिंदू मुस्लिम हेही जात ती जात हे चालत नाही हो, पण बार ची शिकवण हीच आहे जेव्हा इंटरव्यूज ला मी बसलो होतो नाही का बजरंग बाप्पा पवार साहेब वारंवार सगळ्यांना सांगत होते की तुम्ही याची जात पाताची भाषा करू नका हे ओबीसी आहे हे मराठा आहे हिंदू आहे दलित आहे आपण सगळे भारतीय हो, आहोत आणि आपल्याला एक भारतीय म्हणूनच मतदान करावं लागणार आहे आपल्याला मतदान वेळी आपल्याला हे वे मुसलमान म्हणून मतदान करतो मी हिंदू म्हणून मतदान करतो मी दलित म्हणून करतो करतो सिख म्हणून नाही आपण मतदान वेळी आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की मी महाराष्ट्राचा आणि या देशाचा नागरिक म्हणून आपण मतदान करत आहे आणि आपण असं केल्यावर आपल्या देशामध्ये शांती उन्नती प्रगती निर्माण होईल आपला राज्य हे पुढे जाईल आज आपल्या राज्याचे सगळे उद्योग हे गुजरातला चाललेले म्हणून माझा प्रश्न आपल्याला मला सांगा कुणीही असं आहे का इथे ज्याच्या घरामध्ये तरुणाला नोकरी मिळालेली आहे जर असाल तर हात वार करा की सरकारी नोकरी कुणाला आहे का दहा वर्षात एकही नोकरी कोणाला मिळालेली नाही ताई आपण सांगा आपल्याला तेल किती काय भाव आहे तेलाचा काय भाव आहे भाजीपाल्यांचा आपल्याला पुरते का अजिबात नाही आणि ताई आपण सांगा जेव्हा आपले लहान मुल का नाही मुलगी कारण बदलापूर मध्ये जर साडेतीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होऊ शकतो जर आपल्या महाराष्ट्राचे चौसष्ट हजार महिला गायब होऊ शकतो तर मग आपण आपल्या घरी सुरक्षित कसे आहोत तो आपल्याला विचारणं आवश्यक आहे काहीही करण्याची तयारी आहे काहीही बोलण्याची तयारी आहे बजरंग बाप्पा जेव्हा पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये प्रचाराला आले काही विषय त्यांनी घेतले पाहिजे आपल्या भाषणामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत आपल्या प्रश्नांच्या बाबतीत काय बोलत आहेत ते, ते बोलतात एक है तो सेफ है एक योगी आदित्यनाथ येतो आणि सांगतो बटेंगे तो कटेंगे हे काय प्रकार आहे तुम्ही देशाचे पंतप्रधान गृहमंत्री आणि तुमची भाषा ही समाजामध्ये विभाजन करणारी भाषा आम्हाला चालत नाही अशी भाषा ना आम्ही कधीही मान्यता देणार नाही महाराष्ट्रामध्ये कधीही जातीपाटीचं राजकारण होऊ देणार नाही आमच्या महाराष्ट्रात हे सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही राहणार आहे कोणीही उठतो काहीही बोलतो ते निलेश राणे कोण आहे तो तो महाराज कोणी आहे काय बोलतोय काय त्यांच्या स्तराने અને આપણ કા યા લોકાંકે સાથ અપન દેના રહા હું ગુસ્તા કે રસૂલ કરને વાલો કા સાથ દેંગે હમ જો લોગ વો પાર્ટી મે જાકે જોડ ગયે ઘદદારી કરકે ઉનકા સાથ દેંગે હમ ભવાન સાહબ ને ક્યા નહીં બનાયા યહા કે કૃષિ મંત્રી કો મંત્રી બનાયા લેજિસ્લેટિવ કાઉન્સિલ મે વિરોધી પક્ષ નેતા બનાયા उनको इतने सब सम्मान दिए हर तरीके से हर पद दिया और वो गद्दारी करते हैं और इस ऐसे लोगों से जाके मिलते हैं जो ये सब काम करते हमको मंजूर नहीं है बजरंग बप्पा आपन सगड़न ने ताकत लावली लोकसभा में तुम्हीपन होता वक्त अमेंडमेंट बिल आई वक्त बोर्ड का बिल बदल का फायदा बदलने के लिए उन्होंने बिल लाया ये लोगों ने मैं तो राज्यसभा में हूँ लोकसभा में वो कायदा बदलने के लिए आया इन लोगों ने इतनी ताकत से उसका विरोध किया हम नहीं होने देंगे ऐसा कभी नहीं होने देंगे तो वो तो पार्लियामेंट्री कमेटी को वो बिल चला गया वो बिल क्या है वो कायदा क्या है वो वक्फ बोर्ड की जमीन उसमें जो मुस्लिम समाज के लिए मस्जिद है और दूसरे ऐसे काम है जो समाज भला करने के लिए है उस कानून को बदलकर उसको बेकार करने का प्लान चालीस बदल लाए हैं उसमें ये लोगों ने वो होने नहीं दिया और हम होने भी नहीं देंगे हम लोकसभा में और राज्यसभा में पूरी ताकत से लड़ेंगे अमित शाह जी ने कहा यहाँ आके कि ये कायदा हम लाके रहेंगे हम भी महाराष्ट्र में ताकत से महाराष्ट्र के लोग इसका विरोध करेंगे राज्य सभा में भी और लोकसभा में भी ये सब जो काम है करने के काम के काम ये होने किसी घर पे बुलडोजर चल जाता है किसी के भी घर पे बिना कोई प्रोसीजर बुलडोजर चलाना उसके विरोध में सुप्रीम कोर्ट ने आदेश दिया कि आप ऐसा कर नहीं सकते ऐसा काम करने वालों का साथ हम देंगे अरे आज हमको डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान में जो शक्ति दी है वो शक्ति का इस्तेमाल करने का समय हमें जाना पड़ेगा हर एक को जाना पड़ेगा पोलिंग बूथ पर और आपका जो तुतारी वाजवणारा माणसाच्या बटन आहे ते आपका आपल्याला दाबवायचा आहे आणि राजेसाहेब भाऊ देशमुखाला निवडून द्यायचा आहे आपल्याला जसं आपण तुतारीचा खासदार दिला तसंच तुतारीचा आपण आमदार पण द्या आणि मग बघा मी पण आहे परभणीमध्ये हाक मारा काहीही सांगा मला मी तुमच्यासाठी संघर्ष करायला तयार आहे मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे तुम्ही असं समजू नका की तुमचा कोणी नाहीये आम्ही आहोत तुमच्यासाठी ताकदीने आहोत आमच्या सोबत पवार साहेब आहेत आमच्या सोबत उद्धव ठाकरे जी आहे आमच्या सोबत राहुल गांधी जी आहे आम्ही सगळे एक आहोत आणि आम्ही सगळे सेफ पण आहोत कारण जोपर्यंत आमच्यावर आमच्या डोक्यावर ताकद आहे आम्ही सेफ आहोत कोणी आम्हाला धक्का लावू शकत नाही बजरंग बाप्पा शेवटी जाता जाता एकच रिक्वेस्ट करते आपल्याला या गावामध्ये मला असं कळलं की लेडीज साठी टॉयलेट ची सुविधा आपल्याला करणं आवश्यक आहे कारण महिलांना इथे खूप त्रास आहे खास करून बस स्टँडवर बस स्टँडवर वर एखादा शेड उभारला थोडासा आपण महिलांसाठी सुविधा केली तर हा गाव तुमचा उपकार कधी विसरणार नाही कारण हक्काचे खासदार आहे आपले आता आपल्याकडे दोन हक्काचे लोक येणार आहे एक आमदार आणि एक खासदार काळजी करू नका भूल थाक्या देणारे लोक नाही ते दरवर्षी दर पाच वर्षी, वर्षी सांगायचं काम मी हे करून देऊ ते दे करून देऊ आणि काही नाही असं नाहीये आता प्रामाणिक लोक आहे तुमच्या समोर त्यांना निवडून द्या एवढाच सांगते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय जय महाराष्ट्र